Hello friends, welcome to M S Aari Work classes. तर आजचा आपला टॉपिक आहे बुट्टा वर्क, ज्याच्यामध्ये की आपण बुट्टा वर्क हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने पाहू, जे की तुमच्या बॅक साईडला असेल, फ्रंट साईडला असेल किंवा तुम्ही स्लीव्जवरती जरी याचा पॅच केला का तरी पण ते अजून सुंदर आणि उठून दिसेल. तर सगळ्यात अगोदर इथं आपण लीफ घेतला आहे, म्हणजेच एक पानाचा आकार ड्रॉइंग करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण आता साध्या सुईने त्याचं पूर्ण आतमधली जी फिलिंग असते, म्हणजेच काय करायचं आहे, थ्रेडवर्क करायचं आहे त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये की धागा वर काढायचा, धागा वर आला तुमच्या लीफमधून सुईवर घ्यायची सगळ्यात अगोदर तर आणि फिनिशिंगमध्ये घ्या. धागा वर आला, धागा वर आल्याच्यानंतर तोच त्याच्या पुढच्या साईडला टाकायचा आहे. एक अर्धा इंचच्या अंतरावरती आपण हे लीफ पाहतोय. तर अशाच पद्धतीने याच्यामध्ये काय करायचं आहे, आतमध्ये जी आहे ती लोडिंग करून घ्यायची. ही जी लोडिंग आहे ही आपण सिल्कच्या धाग्यामध्ये करू शकतो, त्याच्यानंतर डोलीच्या धाग्यामध्ये म्हणजेच एम्ब्रॉयडरी थ्रेड जो असतो त्या धाग्यामध्ये पण अजून उठून दिसते. तर आता हे असंच पुढे कंटिन्यू करायचं आहे, जे की लीफ वर्क आहे. तर सगळ्यात अगोदर हे लीफ वर्क कंप्लीट करून घेऊ आपण, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस पाहू. इथं वन बाय वन आता काय होत आहे, धागा कंटिन्यू खालून वर येतोय, वर आला की तोच पुढच्या साईडला घ्यायचा. याला कुठेही डबल टाका, डबल स्टिच वगैरे असं काहीच घ्यायचं नाही आहे. फक्त सिम्पली तुम्हाला हे जे वरून येत आहेत धागे तेच खाली टाकायचे. तर आता याच्या साईडनं आपण याला आउटलाईन करतोय ती जरीच्या धाग्यामध्ये, जरी थ्रेडमध्ये याला नॉर्मली चेन स्टिच करायची आहे, जे की सिंगल चेन होते इथं. आता सेम स्टिचेस घ्यायचे, तर असं कमी जास्त टाका घ्यायचा नाही, लहान मोठा, इक्वल साईज आली पाहिजे याची, बरोबर एका साईजमध्येच हे स्टिचेस घ्यायचे. आता कंटिन्यू आता पुढे हे स्टिचेस पहा. आउटलाइनिंगसाठी कधीही जर तुम्ही कोणतंही वर्क करता आरी वर्कमध्ये तर याला हायलाईट आणि आउटलाईन करण्यासाठी जरी थ्रेडचा यूज होतो, जो की आपल्या मोस्टली आपण ज्यावेळेस स्लीव्ज वगैरे करतो तर त्याला आउटलाईन देण्यासाठी किंवा बॅक साईडला आउटलाईन देण्यासाठी पण आपण जरी थ्रेडचाच वापर करतो. जरी थ्रेडचा जो यूज आहे आणि जरी थ्रेडमध्ये मेन म्हणजे जरी थ्रेड हा वायरचा हवा आहे, त्याच्या आतमध्ये जर तुम्ही चेक केलं तर ती वायर आली पाहिजे. असा याच्यामध्ये कोणता आपण जो नॉर्मल यूज करतो का कॉटनचा वगैरे, तर तो कॉटनचा यूज नाही करायचा. इथे मी आता याच्यामध्ये वायरचा थ्रेड यूज केलेला आहे जरीचा. याच्यामध्ये तुम्ही स्वस्तिक असेल, दयालजी असेल, कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. सेम आता हे लीफ आपलं कंप्लीट झालं, लीफ कंप्लीट झालं. याच्यानंतर आता याच्यामध्ये आपण ड्रॉप शेपचे फोर एम एमचे बीट्स यूज करतो इथे, फोर एम एमचे. तर सगळ्यात अगोदर धागा वर काढला साईडवरून, त्याच्या वरच्या साईडनं, परत तोच धागा आता इथे नॉर्मल स्टार्टिंगपासून पाहा तुम्ही, धागा आपला वर आला, वर आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये दोन ड्रॉप शेपचे बीट्स ॲड केले. ड्रॉप शेपचे बीट्स ॲड केल्याच्यानंतर त्याला डबल स्टिच घेऊन परत आतमध्ये रिटर्न करायचा. म्हणजेच इथे आपण टोटल तीन बीट्सपासून बुट्टा बनवणार आहोत. धागा वर आला, खालून धागा वर खेचून घ्यायचा, चेक करा, वराला. आता याच्यामध्ये जे आहे ते ड्रॉप शेपचा बीट्स ॲड केला आहे आपण. कोणता तर ड्रॉप शेपमध्ये. ड्रॉप शेपमध्ये दोन साईज असतात, एक म्हणजे थ्री एम एम आणि सेकंड म्हणजे फोर एम एम, अशा दोन सेम. आता जसा वरती बुट्टा गेला आहे तोच बुट्टा खाली पण घ्यायचा आहे. याच्यामध्ये सुद्धा तीच पद्धत करायची, जशी वरती घेतलं तेच खाली पण. हा जो बुट्टा आहे एकदम सुंदर, सिंपल आणि तुमच्या डिझाईनला अट्रॅक्टिव्ह बनवेल असा बुट्टा होतो हा. चेक करा, डबल स्टिच झालं. परत आता इथं ड्रॉप शेपचा बीट्स ॲड करायचा आहे. याच्यामध्ये पण ती वरच्या साईडला तीन, खालच्या साईडला तीन, असे तीन तीन याचे बीट्स घ्यायचे आता ड्रॉप शेपचे. एकूण याच्यामध्ये आपण सहा बीट्स यूज केले आहेत. हे जे बीट्स आहेत हे फोर एम एमचे बीट्स आहेत. आता याच्याविषयी तुम्हाला जर काही कमेंट वगैरे म्हणजे तुमचे काही क्वेश्चन्स वगैरे असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नेक्स्ट बुट्टा हा थोडासा याच्यापेक्षाही अजून वेगळा आणि सुंदर बनवण्याचा प्रयत्न करू. चेक करा, आता पूर्ण बुट्टा होत आला आहे आपला. याचा हा फायनल लुक राहील. फायनल लुक नक्की पहा. नॉट घ्यायची, नॉट घेतली. आता आपला हा बुट्टा तयार झाला आहे. Thank you for watching. Subscribe to my channel.